सध्या बऱ्याच ठिकाणी कापूस पीक हे फुले व पाते अवस्थेत आहे व बऱ्याच ठिकाणी गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. अळी कोश अवस्थेतून निघून मादी पतंग फुलात व पात्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अंडी घालतात आणि याच वेळेत नियंत्रण करणे खूप महत्त्वाचे आहे. लक्षणे: प्रादुर्भावग्रस्त बोंड व कळ्या अपरिपक्व अवस्थेत गळून पडतात. प्रादुर्भाव झालेल्या बोंडाची प्रत खालावते. अंड्यातून निघालेली अळी बोंडात शिरल्यानंतर तिच्या विष्ठेने व बोंडाच्या बारीक कणाच्या साहाय्याने छिद्र बंद करून बोंड्यामध्ये उपजीविका करते. या अळीचा प्रादुर्भाव बोंडामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतो. गुलाबी बोंड अळी सरकीचे नुकसान करते. सरकी किडलेली असल्यामुळे बियाणाची उगवण शक्ती कमी होते. गुलाबी बोंड अळीसाठी नियंत्रणाचे उपाय: शेतात पिकांचे निरीक्षण करून डोमकळीग्रस्त फुले तोडून नष्ट करावी. पतंग मोठ्या प्रमाणात पकडण्यासाठी एकरी 20 कामगंध सापळ्यांचा वापर करावा. बोंड अळीचा प्रादुर्भाव दिसून येताच 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी. जर किडीने आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली असेल तर प्रोफेनोफॉस 40% अधिक सायपरमेथ्रिन 5% EC 20 millilitre किंवा थायोडिकार्ब 75% WP 20 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. या फवारणीनंतर एका आठवड्यानंतर क्लोरँट्रानिलिप्रोल 18.5 SC 3 millilitre किंवा क्लोरोपायरिफॉस 50% अधिक सायपरमेथ्रिन 5% EC 20 millilitre प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.